जपान हे अशा डॉलसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला एक दुकान दिसलं. त्या दुकानामध्ये सगळीकडे या डॉल्स, वेगवेगळ्या वेगळ्या डॉल्स ते आहेत मांडलेल्या आणि इतक्या सुरेख आहेत त्या, बापरे, म्हणजे खूपच छान दिसत आहे. खूप सुरेख आणि एकदम नाजूक काम केलेलं आहे त्यांचं. त्यांचे ड्रेस पण जे असतात ना, हे 6-6, 7-7 लेयर्स असतात त्याच्यामध्ये. हे असं स्टेप वाईज पण असतात. इथे खाली थोडं डेकोरेशन असतं, इथे थोड्या बाहुल्या, इथे त्यांचे सेवक वगैरे आणि इथे मेन किंग आणि क्वीन असं असतं. हे पण असं डेकोरेशन सारखंच असतं. हे किती सुरेख आहे बघा इथे काम जर बघितलं ना, हे लेअर जर बघितलं ना याचे, तर 6 ते 7 लेयर्स असतात जवळ त्यांच्या ड्रेसचे. त्यामुळे त्यांची किंमत पण थोडी असते महाग असते. आता हे 1,98,000 यांचे आहे, म्हणजे जवळजवळ 1 लाखाच्या या बाहुल्या आहेत, 1 लाख इंडियन रुपीजच्या. आणि इकडे पण हे छोटे छोटे मुलं वगैरे किंवा हे त्यांचा दासी, हे पूर्ण दुकान आहे त्याच्यासाठी त्यांनीच त्या डॉल्सच आहे. इकडे पण जर बघितलं तर जॅपनीज डॉल सगळे. आणि हे पण असतात, हे मुकुट असतात ना, हे मुकुट पण जपानीज लोक स्वतःच्या घरात डेकोरेशनसाठी म्हणजे असे ठेवतात. वेगवेगळ्या वेगळ्या राजांनी किंवा ज्यांच्या ते त्यांनी वापरलेले त्याच्या प्रतिकृती असतात त्या.